कोकणात या, कोकणातली चव घ्या. इथे कोल्हापूर, इथे रत्नागिरी. मुश्किल की घडी भाई साहब यही पे आती है. कसं वाटते भावानो वडखळ? राजापूरकर बघा आपला राजापूर आगार डेपो. आधी काय कमी नाही, पण हा एक जरा जास्त टेन्शन आलं काय तरी बघूया आता. हा चेक करतोय, जे इथे लिहिलं ना ते तुमच्या 100% भेटणार भेटणार. हा प्रवासच संपत नाही यार. बरोबर सगळेजण बोलतात की मुंबई गोवा हायवे जास्त लगेच कटिंग होत नाही. म्हणून ह्या गाडीला लहान मुलांसारखं जपा, तर ती तुम्हाला 100% आयुष्यभरासाठी साथ देईल. भावानो जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आपण चाललोय भावानो डायरेक्टली केरलामध्ये. भावानो 1400 किलोमीटरचा आपला जो प्रवास आहे आपण मुंबईत सुरू करतोय. काय भारी वाटेल ना भावानो, मस्त की पावसाचा वातावरण आणि ह्या वातावरणामध्ये आपल्याला जायचं बरोबर 1400 किलोमीटर, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि डायरेक्टली केरला. भावानो 4 राज्य. ओ हो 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 माय गॉड, खूप मजा येणार आहे भावानो. आणि सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या ब्लॉगवरती भेटणार आहे. तर भावानो टोल, टीपी, डिझेल आणि आपण कुठे काय नाश्ता वगैरे करणार आहे ते स्पॉट वगैरे सगळं तुम्हाला मी या ब्लॉगवरती सगळं सांगणार आहे. कारण मित्रांनो ही खूप छान सिरीज होणार आहे मित्रांनो, सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडली आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब केला नसेल तर भावानो प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला ही जर्नी बघायला भेटणार डायरेक्टली केरलाची. तर भावानो चला आपण या ब्लॉगला सुरुवात करूया आणि डायरेक्ट जाऊया केरलामध्ये. चला चला मंडळींनो, कशा वाजले आता बरोबर 6 वाजलेत आणि आपण आता डायरेक्टली बाहेर पडतोय. चला डायरेक्टली जाऊया पहिला आपल्या गाडीजवळ. ओम साईराम. चला भावानो, साईबाबांचं दर्शनसुद्धा झालं. आता डायरेक्टली आपल्या गाडीजवळ जाऊया. तर भावानो हा किळबिळीचा आवाज दिसतोय आणि हे आहे आपली नवलाई. चला आपण डायरेक्टली आता आतमध्ये जाऊया आणि पूजा वगैरे करून डायरेक्टली इथनं डायरेक्टली निघूया भावानो, कारण उशीर होईल. त्याच्या आधी आपल्याला या मस्तपैकी निवांत शांत वातावरणात आपल्याला प्रवास करायचा आहे, ट्रॅफिक लागायच्या अगोदर. चला मग निघूया. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, गाडी वगैरे चालू केलेली आहे. आता स्वामींची बत्ती करूया आणि डायरेक्टली आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला मंडळींनो, फायनली बत्ती करून आपण आपल्या प्रवासाला निघालेलो आहे. 1400 किलोमीटरचा आपला जो प्रवास आहे भावानो, सुरुवात झालेली आपल्या 1400 किलोमीटरला बरोबर केरला. मित्रांनो बघा, आपण आता बरोबर आता डायरेक्टली प्रभादेवीला पोहोचलोय आणि हा टायमिंग मुंबईतनं बाहेर पडायचा भावानो एक नंबर आहे. कारण का आता वाजलेत बरोबर 6 वाजून 10 मिनटं झाली आहेत. आणि भावानो तुम्हाला मुंबईच्या बाहेर पडायचं असेल तर आत्ता जे सगळे सिग्नल आहेत भावानो ते सगळे बंद असणार 7 वाजेपर्यंत. मुंबईची खासियत हीच आहे, कारण सकाळी पहाटे बरोबर 7 वाजता सिग्नल चालू होतात आणि ते डायरेक्ट रात्री 1 वाजेपर्यंत. तर तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला हा योग्य टायमिंग आहे आणि पूर्णपणे तुम्हाला हा म्हणजे मार्ग खाली भेटेल. गोवंडी भावांनो, चेंबूर वगैरे सगळं आपण क्रॉस केला, कारण जेवढा टाइम आहे तेवढा आपण लवकरात लवकर कव्हर करतोय. म्हणजे मुंबईच्या बाहेर पडायचा आपला जो प्लॅनिंग आहे तो परफेक्ट आपला सक्सेस होतोय. बघा ना, अजून सुद्धा भावांनो आपले जे सिग्नल आहे ते सगळे बंद आहेत मुंबईच्या बाहेरचे सुद्धा. ओ हो हो, बघा भावांनो टोल आलेला आहे आपला APMC म्हणजेच वाशीचा. गाडी क्रॉस केली आणि आपले फक्त 250 रुपयाचाच रिचार्ज केला आहे, जास्त काय केला नाही, कारण आपल्याला मुंबईच्या बाहेर पडायचं आहे त्याच्यामुळे फक्त 250 रुपयाचा. कारण तुम्हाला माहिती आहे कोकणामध्ये तर अजून सुद्धा टोल झालेले नाहीत, पण तुम्हाला मी रोडची अपडेट देणार आहे की पावसामध्ये काय हालत झाली रोडची ती कोकणातल्या. तर म्हणूनच आपण आज चाललोय आपल्या कोकणातनं प्रवास करायला. तुम्हाला माहिती आहे आपल्याला खूप लांब जायचं आहे. तर चला मग आता डायरेक्टली बाहेर पडूया. तर भावांनो आपण आता बरोबर जस्ट खारघरचा टोल क्रॉस केला आणि आपल्याला जायचा आहे पहिला तो म्हणजे बघा त्या साईडला तिथे डिझेल पंप आहे, त्या ठिकाणी आपल्याला पहिला डिझेल फुल करूया. तर ऑलरेडी आपल्या गाडीमध्ये 2 पॉईंट आहेत, पण इथे आपण फुल करून घेऊया जेणेकरून आपल्याला कुठे थांबायची गरज येणार नाही. तो बघा त्या साईडला भावांनो, चला त्या साईडला चला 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 चला. पुढील स्टेशन पेट्रोल पंप. भावानो या पेट्रोलवरती आपण गाडी लावली डिझेल भरायला आणि भावानो या पेट्रोलची खासियत आहे ना सांगतो तुला. मित्रांनो डिझेल भरून झालं आहे, बाहेर पडूया पहिला. भावानो बरोबर बघा हायवेच्या बाजूलाच आहे. तुम्ही कधी आला तर भावानो ह्या पेट्रोल पंपावरती डिझेल टाकू शकतात. तर चला पहिला बाहेर पडूया आणि तुम्हाला ह्या पेट्रोल पंपाची खासियत सांगतो. चला मी त्या पेट्रोल पंपाची खासियत सांगतो. आपण बरोबर त्या पंपामध्ये डिझेल टाकला बरोबर 3399 रुपयाचा. भावानो आपल्याला रिफंड किती आले माहितीये? बरोबर 3500 रुपयाचा आपण त्याच्यावरती आपण जीपेचा हे मारलेला, तर आपल्याला बरोबर 175 रुपये आपल्याला रिफंडेबल आलेत. फायदा असेल तिकडे भावानो हात मारून घ्यायचा, कारण का ही दुनिया कोणाची नाही, आपण आपला आपला मन मोकळा मनाने आपण जगायचा. भावानो आता बरोबर आपण आता हाय बरोबर जस्ट आता पनवेला पंचमुखी बजरंगबलीच्या इथे आहे. लेफ्ट साईडला जाईल बरोबर डायरेक्टली पनवेल स्टेशनला, हा राईट साईडला जाईल डायरेक्ट त्या साईडला, तो म्हणजे मार्केटला पनवेलच्या, आणि हा सरळ जाईल तो डायरेक्टली पळसप्यात.
तर पावसाची आता सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला आपण निघालेलो तुम्हाला माहिती आहे, आपण बरोबर घरातनं बरोबर 6 वाजता निघालेलो आणि आता वाजलेत बघा किती, बरोबर परफेक्ट 7. भावांनो आता बरोबर आपण पळस्पे फाट्याला पोहोचलेलो आहे आणि ह्या मार्गे येण्याचा म्हणजे आत्मा येण्याचा कारण काय माहिती आहे, कारण आपले जे पैसे होते ते वाचलेत भावांनो. आपण नेहमीप्रमाणे आपण अटल सेतूने प्रवास करतो बाहेर पडताना किंवा आतमध्ये जाताना. काय वातावरण आहे, एकदम थंडगार आणि हिरवगार सगळं झालेलं आहे. आणि समोरच बघा सगळे ढगाळ वातावरण आणि त्याच्यामध्ये पावसाचे रिमझिम हा पाऊस पडतोय. खतरनाक ना, फिलिंगच हॅपी आहे भाऊ. मित्रांनो आता बरोबर मी आहे बरोबर नागोठण्यामध्ये आणि पाठीमागणं बरोबर 12 किलोमीटरपासून भावानो हा रस्ता पूर्ण असाच खराब आहे आणि ब्रिजची कामं वगैरे चालू आहेत आणि नागोठण्याच्या पुढे अजून का आपल्याला एवढी का अपडेट नाही. तर पाठीमागे बघू शकताय बघा संपूर्ण हा रस्ता खराब आहे, संपूर्ण रस्ता. आणि या सगळ्यांची आश्वासन आहेत की गणपतीपर्यंत हा रस्ता की पूर्ण होईल. भावांनो काय होणार नाही गणपतीपर्यंत, पुढच्या वर्षी सुद्धा म्हणजे अजून एक वर्ष तरी लागेल. 2027मध्ये हा रस्ता कंप्लीट असेल मला असा तरी अंदाज आहे. <laughs> म्हणून कोणाला आश्वासन द्यायचे नाही पुढच्या कामाची. <laughs> तर चला आपण मस्त पुढे जाऊन नाश्ता करूया. आता आपण बरोबर नागोठणा आपण क्रॉस करू. चला मित्रांनो जरा बघूया नाश्ता काय आहे, कारण हा हॉटेल आहे आरवी, एकदा चेक करूया. चला भूक लागली आहे थोडीशी. मंडळींनो तर बघा आपण ह्या ठिकाणी आलेलो आहे आणि नाश्ता करायचा टाइम होतोय. तर त्याला सांगितलं आपण मस्त की जरा मिसळ पाव. सेटिंग एरिया बघा मस्त की बाहेरच मागवलेली, बरोबर मिसळ मागवलेली, पण ॲक्च्युली त्याला टाईम नाही आणि आपल्याला सुद्धा टाईम नाही. तर आपल्याला मस्त की कांदा भजी खाऊन आपल्याला निघावं लागेल, भरपूर भूक लागली आहे. आणि पावसात कांदा भजी खायचं म्हणजे एक नंबर भाऊ. गाडी बघ एवढी घाण झाली आहे, 2 ट्रिप झाल्या अजून धुतली नाही हिला. तिरचीवरनं आल्यावरनं अजून हिला धुतली नाही. विचार करतो धुवेल धुवेल, नाही भाऊ एवढी भजी संपणार नाही आपल्याला. एक पाव खाऊया आणि बाकीची भजी आपल्या गाडीमध्ये नेऊया आणि आपला प्रवास चालू करूया. बघा भावानं इथूनच बोर्ड झालेले रत्नागिरी 207, पणजी 415, मँगलोर 780. आपण बरोबर पोहोचलोय नाश्ता करून. मस्त कडकमध्ये नाश्ता आलेला आहे आणि आता आपण कडकमध्ये तसाच डायरेक्टली आता मी इंदापूरला पोहोचलोय. पुढे आपल्याला बरोबर इंदापूर डेपो लागेल. असा तऱ्हेने आपला जो प्रवास होता तो मला सध्या असा अंदाज आहे की इथे थांबलेल्या असतील मला साठी आता खड्डे खड्डे. पुढे आपण मे महिन्याच्या नंतर आपण आता इथून नंतर आपण प्रवास केलाच नाही. तर आता इंदापूरला पोहोचलोय. हो मुश्किल की घडी भाई साहब यही पे आती है, म्हणजेच इथेच प्रॉब्लेम होतो भावानो. आता आपण आहे बरोबर मानगावला. हे बघा ना भावानो, ॲक्च्युली हा आहे सिंगल रोड, तर त्याच्यामुळे थोडासा ट्रॅफिक तर लागणार, कारण आज आहे बरोबर शनिवार. भावानो जोरदार पाऊस, निसर्गाची देण हे आपल्या कोकणाला लाभलेली आहे, तुम्हाला माहितीच आहे ना. पाऊस बघा ना भावांनो.
Wounded, then it's your chance to be ruthless.
मित्रांनो समोर बघा, आता टर्नल लागेल आपल्याला कशेडी घाटाचा. तर भावांनो तुम्हाला म्हणजे एन्जॉय येतो का गाडी चालव टर्नलमधना? नाही ना, कारण पूर्वी जी मजा होती ना घाट सेक्शन म्हणजे हा कशेडी घाट वरती चढून परत खाली उतरणं, तो जी वळणं वगैरे एकदम वळण घ्यायचा आणि परत एक नंबर होता यार. आणि तशी जी गाडी चालवायला मजा होती ती आत्ता नाही भावांनो. आता मी बरोबर आता टर्नलमध्ये आतमध्ये शिरेल, नंतर मग डायरेक्ट तिथे समोर बाहेर पडेल म्हणजे डायरेक्टली खेडमध्ये. पण आताची फिलिंग नाही भावांनो. हे बघा ना, हे बघा हा एक टर्नल आतमध्ये शिरलो. काय हाय आली का मजा? काहीच नाही ना भावानो, फिलिंगच येत ना भावानो, फिलिंग म्हणजे जी गाडी चालवायची जी खरी मजा होती ना कशेडी घाटामध्ये, ती आता काहीच राहिली नाही भावानो. फक्त आतमध्ये बोगद्यामध्ये प्रवेश करायचा आणि लगेच पटकन बाहेर आलो, बघितलं हे असं असतंय. पण आता पावसाचं वातावरण, त्याच्यामुळे गाडी चालवला एवढ्या आपल्या NH 66ला जे थंड वातावरण वाटतो आणि गाडी चालवायला सुद्धा मजा येते. आता पाठीमध्ये आपल्याला जस्ट ट्रॅफिक हवालदार भेटलेले, काय ना आपल्या ओळखीचे होते आणि आपली गाडी ओळखली आणि लगेच त्याने आपल्याला सोडून सुद्धा दिला. आणि भावानो आपण बरोबर आता मुंबईमध्ये आलेलो गुजरातचा प्रवास करून, आणि त्या प्रवासामध्ये आपला एक ब्लॉग टाकलेला रिटर्नचा, त्याच्यामध्ये आपल्या एका सबस्क्रायबर भावाने आपल्याला एक कमेंट केलेली खूप छान, आणि त्या सबस्क्रायबर भावाचं नाव आहे बरोबर अमृत मोताडे 2586. त्याची कमेंट वाचतो, खूप छान केलेली कमेंट. हायवेवर पार्किंग लाईट चालू करून गाडी ड्राईव्ह करू नका. ओके, लाईन चेंज करताना मागच्याला प्रॉब्लेम होतो. ओके, म्हणजे त्या दिवशी मी, हो बरोबर, त्या दिवशी मी रनिंगमध्येच, मी ॲक्च्युली पाऊस भरपूर होता आणि त्याच्यामुळे मी रनिंगमध्ये म्हणजे पार्किंगला चालू ठेवलेली आणि त्याच्यामुळे मला समोरचा काही दिसत नव्हता, पण मी रनिंगमध्येच गाडी पार्किंगला चालू ठेवलेली कंटिन्यू. आणि मला असं वाटतं की तेच प्रॉब्लेम म्हणजे आपण चुकी केली, असं आपण नाही ठेवला पाहिजे होता. एकतर लेफ्ट लाईनच्या लाईनीमध्ये जाऊन पार्किंग लाईट चालू करून आपण हळू गेलो पाहिजे होतो. बरोबर दादा, thank you so much. असं जर माझ्या आपल्या ब्लॉगवरती जर काय चुकीचं होत असेल तर तुम्ही बिंदास मला कमेंट करू शकता. Thank you so much. चला आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. भावानो तुम्हाला माहिती आहे आपल्याला गाडी कुठे खाली करायची आहे? आपल्याला गाडी खाली करायची आहे बरोबर केरलामध्ये एक आइसलँड म्हणून एक हे आहे, बीच आहे आइसलँड, त्या ठिकाणी आपल्याला गाडी खाली करायची आहे. पहिल्यांदा त्या ठिकाणी चाललोय आपण, कोचीनला गेलोय पण ह्या ठिकाणी आपण पहिल्यांदा जाणार आहे. तर बघूया तिथला आइसलँड हा कसा एरिया आहे.
आणि आपला जो हा मटेरियल आहे तो भावानो हा बोटीचा इंजिन आहे बोटीचा, आणि फक्त 700 ते 800 किलो फक्त मटेरियल आहे. एक फक्त पेटी आहे मोठी, ती पेटी टाकायलाच भावानो 8 ते 9 जण लागलेली पेटी लोड करायला. बाकीचे 4 ती अजून 3 वस्तू आहेत, ते छोटे छोटे आहेत. एक 80 किलोची आहे आणि एक 20 किलोची आणि एक 5 किलोची आहे. असे मटेरियल आहेत. पण आपण आईसलँडला पण चाललो होता बरोबर केरलाला. चला आता चिपळूणला पोहोचलो आपण आणि मस्त जरा आता पहिला आपण संगमेश्वर सगळा क्रॉस करूया, त्याच्यानंतर आपण बघा जेवायला बघूया. तर वाजले तर बरोबर किती 12:30. मंडळीनो बरोबर बहादूर शेख नाका ते आता या पेट्रोल पंपापर्यंत, म्हणजे ही जी बिल्डिंग तुम्हाला दिसते तिथपर्यंत या अजून ब्रिजचं काम अजून बाकी आहे. काय माहीत कधी होईल. मला असं वाटते आताची जी पिढी आहे जी ड्रायव्हिंग करते ती मला असं वाटते म्हातारी झाल्यानंतर मला वाटते हा ब्रिजचा काम पूर्ण होईल असं वाटते. <laughs> बघा ना मला आमच्या नशिबात कधी कधी भेटेल हे असे एकदम नॅशनल हायवे म्हणजे 66 हा कधी ह्याचा नंबर 10च्या कॅटेगरीच्या मध्ये जाईल भावानो, तेव्हा खूप अभिमानाची गोष्ट असेल की आपल्या कोकणातला हायवे आणि ते पण 10 नंबरच्या रँकिंगमध्ये येतोय. खूप मोठी गोष्ट आहे ना भावानो. पण इथली जी आपल्या ज्या या पट्ट्यामधली जी लोकं आहेत किंवा त्यांच्यावरची जी म्हणजे जी माणसं आहेत मोठमोठी मंत्री संत्री, ते फक्त कारणीभूत आहेत, बाकी काय नाही. हा रस्ता केव्हा झाला असता काय करणार. आता रस्ता इथला भावानो एक नंबर असणार आहे कंटिन्यू, कारण आपण ह्या रस्त्यावर ऑलरेडी आपण भरपूर वेळा प्रवास केलेला आहे. आता इथे आला बरोबर हा पॉवर हाऊस चिपळूणचा.
तर मित्रांनो आपण आता बरोबर पोहोचलो संगमेश्वरला. भावानो हा कधी रोड काय होईल काय माहीत नाही भावानो. किती वर्ष झाली हा काम असाच रखडला आहे भावानो. आपल्याला सरळ न जाता आपल्याला मारायचं आहे बरोबर साखरप्यातनं जायचं भावानो देवरुखवरनं. तर भावानो ह्या रस्त्याला आपण बाय बाय करूया, कारण खड्डे होते तर त्याच्यामुळे आपण ह्या मार्गे आपण चाललो देवरुख मार्गे. चला मग.
भावांनो आता वाजल्या तर बरोबर 2 वाजल्यात आणि आता आपण बरोबर पोहोचलो बरोबर देवरुखला आहे आणि मला लागले तर भूक. तर इथे बघूया पहिला घरगुती खानावळ इथे कुठे आहे, जेणेकरून आपण मस्त की चांगला पोट भरून मस्त की जेवू शकतो वरण भात वगैरे. चला देवरुखमध्ये आपल्याला शोधावा लागेल घरगुती खानावळ. इथे कोल्हापूर, इथे रत्नागिरी आणि आपल्याला या साईडलाच जायचं आहे. खानावळ भेटत नाही जेवायसाठी. चला भावानो, हे बघ गाडी पार्किंग केली या साईडला मस्त की जरा रस्त्याचं काम चालू आहे आणि आंबा घाटाचं तर भरपूरच मोठं काम चालू आहे. तर जाऊया पहिला जेवायला भावानो, भरपूर भूक लागली बघा. हॉटेल विमल नारायण शुद्ध शाकाहारी. चला
बघूया काय काय जेवायला. मित्रांनो, आपण गाडी तिकडे पार्किंग केली आणि आपण आता इथे आलो बरोबर या कोनगावमध्ये. साखरपा जस्ट पाठीमध्ये सोडला आणि इथे स्पेशली व्हेज थालीच भेटते. आपण बघूया त्यांच्या घरात घरगुती खानावळ आहे. बघूया कसं जेवण टेस्ट. एक पाण्याची बॉटल घेतलेली आहे. हे बघा, आपला फायनली आपलं जेवणसुद्धा आलेलं आहे. कारण बघूया टेस्ट कशी आहे. Okay, thank you so much. Wow, डाळ मस्त का आमटी, चपाती, मस्त बटाट्याची भाजी माझी आवडतीच आहे भाऊ, आणि भात, शेतातला भात आहे, एक नंबर, टेन्शन नाही. आणि चला मग आपण जेवायला घेऊ भावानो. भावानो, चपाती बघा एवढी मोठी, आणि त्या घरात एवढीशी असते. तर खाऊन बघूया. मला सवय ॲक्च्युली लहानापासून एका हातात अशी चपाती घ्यायची आणि एका हाताने खायची. त्यामुळे आपण लहानपणी जी गोष्ट केलेली ते आपण विसरायची नसते कधी, जरी मोठे झालो तरी. <laughs> आमटीची टेस्ट करून बघूया. हा हा हा, घरात जेवल्यासारखं फील होतं घरात असं जेवण तर भावानो नशिबाला नाही भेटतो. आपण आता जिथं चाललो आहे तिथे हे सगळं काय भेटणार नाही केरलामध्ये. तिथे सगळं त्यांच्याबद्दल सगळं जेवण भेटणार आहे. तर त्यामुळे आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या कोकणामध्ये तर आपण पहिला हे आपला स्वाद घेऊया. कोकणात या, कोकणातली चव घ्या, कशी ते नक्की सांगा जेवणाची. चला भावांनो, हा हा हा, खतरनाक कहाणी, लय भारी जेवण होता. असं पण लोकेशन आहे बरोबर कोटगाव. हे बघा भावांनो, कधी आला तर मग मित्रांनो हे बघा हॉटेल विमल नारायण, या तुम्ही इथे येऊ शकता. बरोबर साधारण 100 मीटर पण नाही साखरप्याच्या बाजूला. बघा समोरच साखरपा तुम्हाला दिसतो. इथे आपली गाडी लावली आहे आणि इथे आपल्याला जायचं आहे. चला निघूया मित्रांनो. बघा समोर आपल्याला आलेला हा हायवे, नॅशनल हायवे 66. आता बरं आपण आता हाय वाटूळला. चला इथनं युटर्न मारून हा डायरेक्टली हा ब्रिज चढूया, कारण आपले इथले सबस्क्रायबर आहेत तर ते बोललेले की पहिला आपण काय करायचो, या ब्रिजच्या खालला आपण लेफ्ट टर्न मारून मग वरती जाऊन परत युटर्न मारायचो, तो जरा रिस्की वाटायचा. नंतर आपले जे इथले सबस्क्रायबर आहेत दादा, ते मला बोलले की बाळा असं करू नकोस, जेणेकरून तो ब्रिजच्या अगोदर राईट टर्न मार आणि वरती जाऊन युटर्न मारून वरती चढ. त्यांच्या हिशोबाने आपण आता फॉलो करतो आपला रस्ता आणि आपण कंटिन्यू आपण हाच आता इथून आपण जात असेल तर आपण हाच रस्ता हे करणार, फॉलो करणार आहे. आणि ॲक्च्युली बरोबर त्यांचा सुद्धा, कारण आपण जास्त रिस्क घेऊ शकत नाही. तर चला बघा फायनली हा रस्ता आपल्याला नॅशनल हायवे 66 लागलेला आहे. कसा आहे राजापूरकर, बघा आपला राजापूर आगार डेपो. हो नो, बरोबर. आता आपण राजापूरला पोहोचलो आहे आणि आता इथून अजून खूप मोठं अंतर आहे भावानो.
भावानो बरोबर मला कमेंट करून सांगा की आपल्याला 1350 किलोमीटरला आपल्याला डिझेल किती लागेल. कारण भावानो प्रत्येक राज्यामध्ये डिझेल रेट वेगळा आहे, त्याच्यामुळे आपण ज्या ज्या ठिकाणी डिझेल आपण टाकणार आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला मी सांगणारच आहे कुठे कुठे आपल्याला रेट आहे, म्हणजे कमी आपल्याला कुठे पडेल ते जास्त. तरी पण तुम्ही एक अंदाजाने सांगा की आपल्याला डिझेल किती लागेल बरोबर 1350 किलोमीटरला.
मित्रांनो आपण आता बरोबर उमरठ टिटाला आहे. हे बघा आपण आता ब्रिज आता जस्ट क्रॉस केला, थोडासा प्रॉब्लेम झाला आहे खाली ना जरा ॲक्च्युली होतोय लीक, म्हणजे काय ऑइल दाखवतो ॲक्च्युली म्हणून जरा थांबवलं इथे. याचा प्रॉब्लेम म्हणजे काय, जर प्रॉब्लेम दिला आपल्याला भावानो जाम म्हणजे जाम मोठा फटका लागेल. तर इथे आपलं जो एक गॅरेजवाला आहे तो इथे चेक करतोय, जर त्याला विचारू आपण कसं काय ते. बघा इथे गॅरेजवाला आहे, जरा चेक कर ना, जरा ऑइल चेक कर. त्याला जरा सांगितलं आहे ऑइल चेक करायला. जर तो काय बोलला की जर काम करायला लागेल तर मग पूर्ण दिवस आपल्याला इथे काढावा लागेल, तर पॅकिंग टाकावं लागेल. तर पॅकिंग तर आपण आता आपल्याला टाईम पण नाही आणि आपल्याला जायचं भरपूर लांब, कधीतरी ना कधीतरी घडते लक्षात ठेवा. पण हा काम करणं पण गरजेचं आहे. पण पहिला आधी बघूया ऑइल जर व्यवस्थित असेल लेवलला तर मग काय टेन्शन नाही. ऑइल लेवल असेल मग डायरेक्ट जाऊया, आणि जर ऑइल नसेल लेवलला ऑइल तेव्हा टॉपअप करून त्याला विचारू काय करता येईल.
मित्रांनो बघा हा पोरगा आलेला आहे आपला मेकॅनिकल चेक करतोय तो. भाऊ काय केलं, पॅकिंग केली आहे काय? हां,
त्याला आधी टेन्शन, आधी काय कमी नाही, पण हा एक जरा जास्त टेन्शन आला काय. तरी बघूया आता हा चेक करतोय. मी आता केरला जातो, काय प्रॉब्लेम नाही ना?
नाही, काही नाही प्रॉब्लेम, काही नाही, नाही नाही, आरामात.
नाही ना? मुंबई जाऊन करू शकतो? ठीक आहे,
बोल्ट लूज आहे, बोल्ट टाईट कर.
जरा बोल्ट टाईट कर फक्त प्लीज. हां आपण आता बरोबर आहे अमिरा मोटरच्या इथे आणि टिटाला आहे, उमरठ टिटाला. तर तो दादा काय बोलला की आता काय प्रॉब्लेम नाही, फक्त अर्धा लिटर फक्त ऑइल जो आहे तो आतमध्ये बॅलन्स आहे, फुल करावा लागेल, टॉपअप करावं लागेल. बघा हो ॲक्च्युली आता करतोय, बोल्ट टाईट करतोय. भाऊ तुझं नाव काय?
आरिफ.
आरिफ. नशीब यार, मी नशीब मित्राला फोन केला, मला बोला इथे जा आणि
लिकेज खूप आहे ते, म्हणजे थोडं थोडं आहे, बोल्टामधून आहे तो.
बोल्टामध्ये लिकेज आहे ना, जर टाईट केला तर होईल का प्रॉब्लेम सॉल्व?
हां, हो सॉल्व होईल, फक्त गेल्यावर एकदा चेक करून घ्या,
अच्छा ओके.
जास्त काही लिकेज नाही. इथं पाईप दे चल.
बोल्टमध्ये जरा प्रॉब्लेम आहे, पण मुंबईत तर जाऊन, मुंबईत तर जायलाच पाहिजे.
उमेश, उमेश.
तो का बोलला की विश्वास आहे नाही, ते बोललाय की आरामात जाऊ शकतो केरला बिरला वगैरे, तर आपण केरला जाऊया पहिला. पण हा जो प्रॉब्लेम सॉल्व मुंबईत आपल्याला करायचा आहे, कारण इथे तो बोलतोय करायला, पण बोलतो की मला टाईम नाही जात, त्याकडे ऑलरेडी गाड्या पण आहेत आणि आजचा दिवस तिथे जाईल, पण आपण थांबता येणार नाही आपल्याला, आपल्याला प्रवास करायचा कंटिन्यू. चला नशीब बाबा एवढ्यामध्ये झाला प्रॉब्लेम सॉल्व. चला भावानो थोडक्यात पण पटकन
अशी कामं झाली पाहिजे. पण भाऊ पुढे त्रास नाही झाला पाहिजे असा आपण आपल्या गाडीवरती तुम्ही सुद्धा प्रत्येकजण प्रत्येकाच्या गाडीची काळजी घ्या भावांनो. कारण मी तर भरपूर लांब लांब फिरतो, तुम्ही जर फिरत असाल तर प्रत्येक वेळेला निघताना, घरातनं निघताना ऑइल, परत कूलंट बिलंट हे सगळ्या गोष्टी भावांनो ह्या गाडीला लहान मुलांसारखं जपा, तर ती तुम्हाला 100% आयुष्यभरासाठी साथ देईल. भावांनो शेवटी ती सुद्धा एक गाडी नाही, एक जीव आहे, जीव. भावांनो आपण तर आपल्या गाडीला जाम आपल्या घरातला एक सदस्य मानतो. तर चला फायनली आपल्या पुन्हा एकदा आपल्या प्रवासाला सुरुवात. ओ आणि हा आहे आपला प्रवास केरलाचा. भावानो आता उमरट किटायला होतो, मी घाबरलो ॲक्च्युली. चला पहिले आपण मस्त की जरा पुढे जाऊन चहा पिऊया, पुढे आता बरं लागेल कणकवली. चला भावानो कुठे कुठे थांबणार, हा प्रवासच संपत नाही यार. बरोबर सगळेजण बोलतात की मुंबई गोवा हायवे जास्त लगेच कटिंग होत नाही, टायमिंग खूप लागतो ॲक्च्युली. आणि मी त्या टायमिंगसाठीच मला असं वाटलं थोडा वेळ लागतोय. सकाळी 6ला निघालो आणि आता वाजलेत बरोबर भावानो हे बघा संध्याकाळचे 6, म्हणजे कंप्लीट 12 तास झालेत. आणि या 12 तासामध्ये आपण तुम्हाला दाखवतो म्हणजे किती किलोमीटर माहिती आहे कमी कमी केला असेल, 481 किलोमीटर केलेलं आहे 12 तासामध्ये. हे जर 4 नंबरने केला असता ना भावानो तर कमीत कमी मी आतापर्यंत I think तेवढाच केला असता भावांनो, बरोबर एवढा किलोमीटर परफेक्ट आहे. कारण आपण आता बघितलं ना, माझ्या थोडासा ना एक थोडासा एक म्हणजे एक माइंडमध्ये हे झालं की काहीतरी आपला आपण थांबलेलो त्या ठिकाणी ना ऑइल जरासा थोडासा ठेमठेम पडत होता. तर मी विचार केला की काय ना काहीतरी कुठेतरी गडबड आहे, म्हणून मी मगाशी त्या चेंबरवाल्याला दाखवला, जिथे तो नशीब गॅरेजवाला भेटला आणि तो आपल्या गॅरेजची इन्फॉर्मेशन आपल्याला दिली आपल्या राजा ढेपेनी. त्यांनी दिली. मी राजाला फोन केला, राजा असा असा प्रॉब्लेम झाला आहे. तो बोला की पुढे पुढे जा, तिथे तुला भेटेल. आणि तुम्हाला माहिती आहे ना, काही जे इथे लिहिलं ना ते तुमच्या 100% भेटणार भेटणार, तुम्हाला काय शोधायची गरज नाही. पण हा एक निमित्त असतो की आपल्या मित्राला आपण फोन केला आणि त्या मित्राने आपल्याला लगेच लगेच आपल्याला सांगितलं की अशा ठिकाणी आहे, पण ते आपल्या नशिबात लिहिलेलंच होता की तिकडे आहे म्हणून, आणि आपण मित्राला फोन करणार ते आपल्या नशिबात लिहिलंच होता. चला आपण भावांनो आपण ह्या प्रवासाला सुरुवात करूया. भावांनो सनसेट बघा ना भावांनो, काय भारी आहे यार क्लायमेट. म्हणून ह्याच कारणामुळे गावात राहायला भावांनो मजा येते, शपथ सांगतो. हा काय श्वास घ्यायची इच्छा होते यार भावांनो. चला असा श्वास घेत राहिलो तर आपण डायरेक्टली केरलाला पोहोचू. <laughs> चला भावांनो, गाडी ड्रायव्हरचं काम आहे चारी बाजूला लक्ष ठेवणे.
भावानो, हा बघ, हा लेफ्ट साईडला जो रस्ता चालला आहे तो भावानो डायरेक्टली सावंतवाडी 10 किलोमीटर आहे आणि बेळगाव आहे बरोबर कर्नाटक, तर म्हणजे डायरेक्टली 105 किलोमीटर. आणि आपल्याला जायचं आहे लेफ्ट साईडला नाही, तुम्हाला माहिती आहे ना, आपल्याला इथे जायचं राईट साईडला. मित्रांनो बरोबर बघा त्या हायवेच्या इथनं आपण आलेलो आणि या साईडला बरोबर आता हाय बरोबर बॉर्डर आहे. तर आधी आपण आता शर्ट घालून घेऊया, कारण पाठीमागे जर आपली टीपीवर काढायची आहे तर टीपीवर पहिले काढून घ्या. चला पहिले शर्ट चेंज करूया. चला भावांनो, बरोबर 13 तासामध्ये आपण इथे कंप्लीट केले बघा. इथे जाऊन एंट्री करूया. तर मित्रांनो फायनली बघा आपण ह्या RTOमध्ये आपण जाऊन टीपी वगैरे काढलेली आहे. बरोबर 850 रुपये आपले टीपी झाले आणि फायनली आपल्या प्रवासाला सुरुवात. हे बघा गोवा चेकपोस्ट आणि ह्या आहे डायरेक्टली गोवा. चला भावानो, आता आपण बरोबर बघा पणजीमध्ये एंट्री केलेली आहे. पाठीमागे आता आपण जस्ट म्हापसा सोडला आणि पणजीमधलं ट्रॅफिक तर <laughs> अजून मला लागलेलं नाही, पण जागोजागी बघा कामं चालत रस्त्याची. आणि ते समोर बघा आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला मित्रांनो, आपण आता बरोबर पोहोचलो बघा वेर्ना MIDC मध्ये. इथून हा बरोबर लेफ्टला जाईल डायरेक्टली एअरपोर्टला आणि ही राईट साईडला आहे ती बघा ही MIDC आहे.
तर मित्रांनो बघा गाडी इथे पार्किंग केली आहे. हा आहे बरोबर पंप, पेट्रोल पंप इंडियनचा आणि या साईडला बरोबर पलीकडे आहे बरोबर MIDC. आणि आपण जरा आता इथे आराम करूया भावांनो. बरोबर 585 काय सॉरी 82 किलोमीटर आपली गाडी रनिंग झाली आहे आणि अजून बरोबर भरपूर लांब आहे इथना प्रवास. आता बरोबर अजून साधारण 40 किलोमीटरवरती आपल्याला एक बॉर्डर आहे गोव्याची. गोवा क्रॉस केला की लगेच आपल्याला लागेल कर्नाटकची बॉर्डर. पण आता आपण काय आपण बॉर्डर क्रॉस नाही करणार आहे, तर आपण जरा इथे आराम करूया आणि झोपूया पूर्णपणे. जरा वाजल्याचं बरोबर 8:45, चांगली झोप काढूया जेवण मस्त की. आपण जेवण मागवल्याबरोबर मच्छी थाली आणि आपण काय चपातीवर काय मागवणार नाही, डायरेक्टली राईस खाणार आणि मस्त जरा ताणून झोपणार, कारण आपला प्रवास उद्या आपल्याला भरपूर कंप्लीट करायचा आहे. तर त्याच्यामुळे आपण आता आराम करूया आणि भेटूया डायरेक्टली नेक्स्ट डेला. चला बाय बाय, टेक केअर.